Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आयुक्त साहेब, अजून किती जीव धोक्यात आल्यावर जागे होणार? शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस, लहान बालकांवर हल्ल्याच्या घटनेत वाढ. नगर शहरातील मल्हार चौक, आनंदनगर परिसरात मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला असून एका पाच वर्षांच्या मुलावर जीवघेणा हल्ला झाला. सुदैवाने नागरिकांनी वेळीच हस्तक्षेप केला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. सदरची घटना आज शनिवारी घडली. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहरातील मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिक तक्रारी करत आहेत, अपघात घडत आहेत, पण आयुक्त मात्र गप्प. शहरातील गल्लीबोळात ही कुत्र्यांची समस्या गंभीर बनली आहे. मात्र पालिका प्रशासन कुंभकर्णी झोपेतच आहे. आयुक्त साहेब, अजून किती घटनांची वाट पाहताय? आता तरी पावले उचलणार का, की एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहणार? नागरिकांनी या समस्येवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.